शेती परवडते, घरची माणसं असले तर परवडते ना.
नाही तर नाही परवडत.
मजुरी हे लावून म्हणलं भाड्याने सगळं की मग नाही परवडत.
नाही परवडत ना अशी. पण कष्ट बी लय आहे ना शेतीत.
कष्ट आहेच की.
परत पाऊस पाणी म्हणजे ज्याच्याकडे पाणी आहे त्यालाच परवडते का पावसावाल्यांना बी?
पावसावाल्याला नाही परवडत. नाही पाऊस पडला की झालं की गेला खर्च सगळं मातीत.
काय? ती लय जण नाही का शेती बंद पाडून ह्याच्यामध्ये घुसायला लागलेत, कुक्कुट पालन, बकरी पालन, दुधाचा धंदा.
जोडधंदा परवडतो. शेतीत नाही काय भेटलं तर त्यात भेटतं काहीतरी.
म्हणजे जोडधंदा पाहिजे शेतीला, असं नाही जमत.
हा. शेतीत समजा पाऊस नाही आला, गेलं फेल, तर त्या कुक्कुटपालनमध्ये ह्याच्यामध्ये भेटतं काहीतरी 10-5 रुपये.
नाही का आता सोयाबीन आलं, कांद्याचं आलं तर त्यावेळेसच बरोबर भाव कसा काय पडतो?
सगळ्याचा माल मार्केटला जातो, त्याच्यामुळं भाव उतरतो ना.
बऱ्याच वेळेस असे ह्याच्यावरनं बी भांडणं असतात शेतकऱ्याची, बांधावरनं.
बांधावरून काय मध्ये पडीक पडलं तरी चालतं, पण बांधाच्या भोवतालेच लोक हे करतात आणि काय काय कारण असतंय, जाई जाई करायचं मुदाम बांधाच्या कडेने वर्दळ द्यायची.
येरा जारा. असं खोडसाळ सारखं करायचं.
हा.
त्याने शेतकरी म्हणजे वैतागून शेती इकून तरी यायला पाहिजे, नाही तर पडीक तरी पाडली पाहिजे.
हा.
म्हणजे शेतकऱ्याला वर येण्याचं, वर न येऊ देण्याचं कारण फक्त दलाल नाही तर शेजार पाजारचा शेतकरी पण आहे.
हा. शेजारी पाजारी मधनं कुठनं बी घुसणार, काय करणार, काय बोललं की भांडणं काढणार. म्हणजे असं दादागिरी शेतकरी शेजाऱ्या पाजाऱ्याची राहते. मग आपल्या दानातनं जाऊ द्यायचं नाही, दुसऱ्याच्या दानातनं कसं बी कुठनं बी घुसायचं.
तर याला काय हे असे नाटक असतात.
हा. तोडगा काय असतोय, जाऊ नको बाबा दानातनं कुठनं तरी एका साईडनं जात जा, असं आपण बोलायचं व्यवस्थित. मग ऐकलं तर ठीक आहे, नाही तर मग पर्याय रस्ता त्याचा काय असेल त्या रस्त्यानेच वागायला लावायचा. अजून काय, पेरल्यापासून पाऊस नाही. जुलैमध्ये 17 तारखेला पेरले, अजून पाऊस नाही कसलाच. काय शेती परवडतच नाही, जोडधंदा केल्याशिवाय शेती परवडत नाही.
बाकीचे जे युट्यूब वर टाकतात लोक, एवढं उत्पन्न भेटलं, तेवढं उत्पन्न भेटलं,
उगा अफवा असते ती, जी करेल त्यालाच माहिती असते, पण त्याचा खर्च दिसत नाही शेतकऱ्याचा.
हा.
पहिल्यापासून घरच्या माणसासहित त्याचा खर्च काढला तर शेती परवडतच नाही. आपल्या कामाचा खर्च समजा आपण स्वतः जरी झटून 4 लोक लावली कामाला तर ते सगळा हिशेब केला तर शेती परवडतच नाही.
हा.
समजा 5 एकर रान असलं तर एक पाळी घालायची म्हणलं तर 5,000 रुपये जातात. हा, दुसरी पाळी घालायची म्हणलं 5,000, ते 10,000 झालं. पुन्हा पेरायचं 5,000, 15,000 झालं. मजुरी आलं, पुन्हा पुन्हा बाकीचा खर्च खुरपान टुरपान हे सगळं ते धरायचं दायक, म्हणजे 40-50 हजार रुपये जातात. 5 एकरात समजा लाख रुपयाचं उत्पन्न झालं तर 50,000-1,000 रुपये खर्च होतोय, 50,000-1,000 राहतं, कष्ट वाया जात आहे.
हा. राहतात.
पहिल्या लोकांसारखी शेती जमणार नाही आताच्या पोरांना. पहिल्या पहिल्या लोकांना माहिती आहे शेतीतले जास्त, आताच्या पोरांना माहिती नाही काय शेतीतलं.
म्हणजे मग हळूहळू शेतीकडे लय दुर्लक्ष होत चालणार, लोकांचं दुर्लक्ष होत चाललंय.
हम्म.
आता सगळ्यात जास्त उत्पादन माणसं ऊसात घेतात, केळीत घेतात, ह्याच्यात घेतात, पण गहू, ज्वारी, तूर डाळ ह्याच्याकडे कोण लक्षच देत नाही.
बारकं उत्पन्न घेत नाही ते, खर्च जास्त आहे ना त्याला. त्यात पाऊस पडला तर निघतोय खर्च, नाही पाऊस पडला की ते सगळं डुबलं, त्याचा शेतकरी बुडतोय.
म्हणून.